हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही एक टाईम टेबल बनवा. जसं ऑफिसमध्ये एक टाईम टेबल असतो की सकाळी 7ला 8ला पोचायचं, 9ला काम चालू होतं, 9 ते 5 वाजेपर्यंत काम चालतं, 6पर्यंत घरी येतं. तर हे जे काय असतं डेली रुटीन, तसं एक फुल टाईम फिल्ममेकरनी हे केलं पाहिजे की अशी कामं ठरवली पाहिजे रोज करायची, ज्यांनी पुढं भविष्यात त्याचा फायदा होणार आहे. तर अशी काय काय कामं केली पाहिजे? सगळ्यात आधी तर हे हेल्थकडे लक्ष द्यायचं, कारण जेव्हा शूटिंगचा दिवस असतो तिथं तुम्हाला अख्खा दिवस कधी कधी उभं राहावं लागतं. त्याच्यासाठी पाय तुमचे मजबूत पाहिजे, म्हणून पायाचा व्यायाम करायचा. सकाळी उठून जर तुम्ही वॉकिंगला गेला, जसा 1 किलोमीटरभर, 1 किंवा 2 किलोमीटर असं थोडंसं चालून आला तुम्ही, तर तो पायाचा व्यायाम होतो चांगला. आणि जेव्हा शूटचा दिवस असतो तेव्हा जो काही शेड्यूल असतो की 3 दिवस शूट करायचं, 10 दिवस शूट करायचं, तर त्या दिवशी मग एवढा त्रास होणार नाही. मी जेव्हा सुरुवात केली व्यायामाला त्याच्यानंतर मला खरंच फरक पडला. आणि आधी मी कसं व्हायचं की दमून जायचो दिवसभर उभं थांबून. नंतर थोडा व्यायाम करायला लागलो तर माझी ती कॅपॅसिटी, स्टॅमिना वाढला व्यायाम करून, तर मला नंतर थोडा कमी त्रास व्हायचा. तर तुमच्या टाईमटेबलमध्ये व्यायाम हा पाहिजेनच. त्याच्यानंतर रोज जर तुम्ही लिखाण कंपल्सरी केलं तर तो तुम्हाला फायदा होईल. रोज 3-4 पानं लिहायची, 5 पानं लिहायची, हे जर तुम्ही रोज केलं तर तुम्हाला फायदा होईल. एक म्हणजे स्क्रिप्ट प्लॅन करायची, ठरवायची की आपल्याला फिल्म करायची आणि ती त्याच्याचं 10 दिवस तुम्ही ठरवले, 10 दिवस स्क्रिप्टवर काम करायचं, तर ते चांगल्या पद्धतीत तुम्हाला करता येतं. असं दिवसभराचं जेव्हा तुम्ही प्लॅन